नमस्कार, आमची कलाकारीमध्ये तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. मैत्रिणींनो, आज आपण जो पदार्थ बनवणार आहोत ना तो अगदी साधा, सोपा आणि पारंपरिक असा पदार्थ आहे जो सगळ्यांनाच आवडतो असा आजचा हा पदार्थ आहे. आज आपण करणार आहोत पिठलं आणि भाकरी. आज आपण बेसनचं पिठलं करणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने आपण पिठलं करणार आहोत. हे बघा, गॅसवर मी एक पॅन गरम करत ठेवलेला आहे. त्याच्यात आता आपण तेल घालूया. पिठल्याला तेल थोडंसं जास्त लागतं, म्हणजे पिठलं मऊ होतं. जरा तेल जास्त घातलं की पिठलं छान मऊ होतं. आता आपण त्याच्यामध्ये एक चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी छान तडतडून द्यायची आणि मग आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत इतर साहित्य. हे बघा, आता मी हिंग घालते आणि ठेचलेला लसूण, मिरचीचे तुकडे आणि कढीपत्ता आपण घातलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मिरची तुम्ही खलबत्त्यामध्ये ठेचून देखील घालू शकता, पण मी इथे तुकडे घातलेले आहेत कारण मला जास्त तिखट पिठलं नको आहे म्हणून मी तुकडे करून घातलेत. आता बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे आणि कांदा छान परतून घ्यायचा आहे आपल्याला. मस्त मऊ असा शिजवून घ्यायचा आहे कांदा पण, आणि कांद्याचा वापर पण पिठल्यामध्ये जास्त करायचा म्हणजे छान लागतं पिठलं. आता कोथिंबीर घालते आहे मी. हे बघा, मीठ देखील चवीप्रमाणे घालायचं आहे. हे बघा, मी मीठ घातलेलं आहे आणि आता हे सगळं पुन्हा व्यवस्थित परतून परतून आपल्याला कांदा शिजवून घ्यायचा आहे. कोथिंबीरीचा स्वाद खूप छान लागतो पिठल्यामध्ये, म्हणून भरपूर वापर करायचा कोथिंबीरीचा. हे बघा, कांदा आपण छान परतून घेतलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये हळद घालूया. पिठल्याला छान रंग येण्यासाठी हळद घातलेली आहे. हे बघा, आता हळद घातल्यानंतर पण आपल्याला व्यवस्थित सगळं परतून घ्यायचं आहे. कांदा छान शिजलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये बेसन पीठ घालणार आहोत. हे बघा, एक साधारण वाटीभर बेसन पीठ घेतलेलं आहे मी. हे कांद्याबरोबर आपल्याला आता छान परतून परतून भाजून घ्यायचं आहे. मंद आचेवर आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे. आपण कच्चं पीठ वापरलेलं आहे त्याच्यामुळे ते आता आपण भाजून घेणार आहोत. छान व्यवस्थित सगळीकडे ते भाजलं गेलं पाहिजे, असं छान अगदी परतून घ्यायचं आहे. हे बघा, बेसन पीठ आपलं छान आता परतून झालेलं आहे. बघा कसं मोकळं मोकळं झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये पाणी घालूया. आपल्याला किती घट्ट हवं आहे त्याप्रमाणे आपण पाणी घालायचं आहे. मला खूप काही पातळ नको आहे कारण भाकरीसोबत खायचं आहे, म्हणून मी थोडं घट्टच ठेवणार आहे पिठलं. हे बघा, आता आपण हे छान एकजीव करून घ्यायचं आहे. सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. वाफेवर आपलं पिठलं पटकन शिजणार आहे कारण आपण बेसन छान भाजून घेतलेलं आहे आता. हे बघा, सगळं एकजीव झालेलं आहे. कोथिंबीर घातली आहे मी पुन्हा. मी मगाशी म्हटलं तसं कोथिंबीरीची खूप छान चव लागते पिठल्यामध्ये, म्हणून भरपूर वापर करायचा.
हे बघा, आता हे सगळं एकजीव करून झालेलं आहे. आपण आता ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि एक पाच ते सात मिनटं वाफ काढून घेऊया. हे बघा, आपलं मस्तपैकी पिठलं तयार झालेलं आहे. लोणचं आपण वाढलेलं आहे ताटामध्ये पिठल्याबरोबर आणि तांदळाची गरम गरम मऊसूत भाकरी. हे बघा, मस्त भाकरी देखील केलेली आहे आणि ह्या मिरच्या मी आधीच तळलेल्या होत्या. हे बघा, मस्त हिरवी मिरची, पिठलं, भाकरी आणि लोणचं असा फक्कड बेत आपला तयार झालेला आहे. मस्तच दिसतंय आपलं ताट वाढलेलं, तोंडाला पाणी सुटलंय आता. मस्त गरम गरम भाकरी आणि पिठलं मी खाऊन बघणार आहे. मस्त मऊ मऊ भाकरी आणि मऊसूत असं आपलं पिठलं तयार झालेलं आहे. हे बघा, मस्त भारी भारी एकदम आपला आजचा बेत तयार झालेला आहे. तर चला सर्वांनी पटापट या गरम गरम भाकरी आणि पिठलं खायला. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा. माझ्या चॅनलवर जर कोणी नवीन असतील तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल बटनवर क्लिक करा, म्हणजे माझे असेच छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत पटकन पोहोचतील. धन्यवाद.